दारुड्याची जी वृत्ती आहे तीच वृत्ती नरेंद्र मोदीची आहे. संघवाल्यांनो, मी जे म्हणतोय ते खोटं असेल तर ह्याच मंचावरती येऊन सांगा की हे खोटं आहे. त्यांची हिंमत कसे खोटं, त्यांची हिंमत कसं उत्तर द्यायचं? तर मी इथल्या असताना रावेरच्या मतदारसंघाला आवाहन करतोय की आपण असताना संजय भामरे यांना मतदान करा, हे आवाहन मी या ठिकाणी करतोय. दारुडा करतो काय? दारू प्यायला मिळाली नाही तर दारुडा करतो काय? सोना नाणं विकतो, घरदार विकून टाकतो. मोदी सुद्धा आता तेच बोलायला लागलेला आहे. त्यांनी एअर इंडिया विकली, आता तो म्हणतो मी तेल कंपन्या विकणार, आता तो म्हणतो मी असं लोखंड कारखाने ते विकणार. का विकणार? तर 4 रुपयामध्ये घर चालत नाही. 4 रुपयामध्ये घर चालत नाही. विकून जेवढा पैसा येईल तेवढा चालवायचा. परंतु सावकाराला आपण हप्ता दिला नाही तर सावकार काय करतो? सावकाराला त्याचा हप्ता द्यायचा असेल, पैसे द्यायचे असेल, आपण दिले नाही तर सावकार काय करतो? दादागिरी करतो. अजून काय करतो? हडप करतो. बाबासाहेब असं म्हणाले होते की राजकीय लोकशाहीला आणि राजकीय सार्वभौमाला टिकवायचं असेल तर कणा लागतो. आणि बाबासाहेब म्हणाले होते की आर्थिक कणा असल्याशिवाय लोकशाही आणि राजकीय सार्वभौम टिकत नाही, हे आपण असताना लक्षात. त्या सावकारापुढे आपण झुकतो. मोदीला अजून 5 वर्ष आपण दिली तर आपली अवस्था ज्याच्या कुणाकडून पैसे घेतले त्याच्या पुढे झुकावं लागेल आणि आपलं ध्यान ठेवावं लागेल अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून माझं आव्हान आहे की मला घेतलं त्याचं कारण तेच आहे.
काँग्रेसवाले, उद्धव ठाकरे आले, एनसीपी वाले, प्रकाशराव हे आपण बोलू नये. म्हणजे का बोलू नये? तुम्ही असं करा, दोन जागा घेऊन जाऊ बसा. अरे म्हटलं, ज्यावेळेस तुम्हाला मोदीचे कपडे फाडण्याची वेळ आलेली आहे, काँग्रेसवाल्यांना मी म्हटलं, तुम्हाला बीजेपीने असणारा राजीव गांधीला बदनाम केला, त्याची असणारी एवढी मोठी संधी आलेली आहे, त्याचे कपडे फाडण्याचे, नुसते मोदीचे नाही तर भारतीय जनता पक्ष आणि RSS यांना नांगरं करण्याची वेळ आलेली आहे. ती वेळ तुम्ही घालवता.